नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. एकदा एक व्यापारी त्याच्या काही नोकरांबरोबर दुसऱ्या देशात व्यापार करण्यासाठी जात असतो. जाताना त्यांना रस्त्यात वाळवंट लागते. वाळवंटात चालून चालून त्याच्या काही नोकरांना पाण्याविना चक्कर यायला लागते. उन्हामुळे आणि जवळ कुठेही पाणी नसल्यामुळे नोकर कासावीस होऊ लागतात. त्यांची अवस्था पाहून व्यापारी मनात विचार करतो, जर मीच माघार घेतली तर माझे नोकर पण माघार घेतील. मला माघार घेऊन चालणार नाही. मला आशावादी राहायला हवे. व्यापारी इकडे तिकडे पाहू लागतो. त्याला जवळच एक हिरवं झुडूप दिसतं. व्यापारी विचार करतो की जर इथे पाणी नाही तर हिरवं झुडूप कसं काय, म्हणजे नक्कीच इथे पाणी असावं. व्यापाऱ्याला हायसं वाटतं. व्यापाऱ्याने नोकरांना तिथे खोदायला सांगितलं. त्याचे नोकर खोदकाम करतात. खाली दगड दिसतात. पाणी लागताच लागतच नाही. व्यापारी म्हणतो, आणखी थोडं खोदून पहा. व्यापारी दगडांना आपले कान लावतो. त्याला जमिनीखालील पाण्याचा प्रवाहाचा आवाज ऐकू येतो. व्यापारी त्या दगडांवर एक हातोडा मारतो आणि काय आश्चर्य, जमिनीतून पाण्याचे कारंजे उडू लागतात. ते पाणी पिऊन सर्वांना खूप आनंद होतो. त्यांच्या कष्टाचं सार्थक होतो. या गोष्टीचा अर्थ आहे, प्रयत्न केला तर यश मिळतंच नक्की. धन्यवाद मित्रांनो.